मित्रांनो, आपल्याला आजची कायदे प्रणाली पाहून सहज प्रश्न पडतो की संविधान आणि chhatrapati shivaji महाराजांनी स्थापन केलेली शिवशाही किंवा swarajya यात किती फरक आहे आणि तोच फरक आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, जय शिवशंभू मित्रांनो, मी pranay बाळकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहताय youtube marathi. तर मंडळी, संविधान आणि शिवशाही या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, याची तुलना करणे योग्य नाही. आपले संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वराज्याचाच आदर्श पुढे ठेवला होता आणि त्यामुळेच आपले संविधान जगातील उत्तम संविधान आहे. मात्र इतक्या बलिदानांनंतर मिळालेल्या स्वातंत्र्याचा आणि सुरेख लोकशाहीचा आजच्या जनतेला फायदा घेता आला नाही. नाठाळ लोक थोड्याशा पैशासाठी आणि मद्याच्या बाटलीसाठी निवडून दिले जातात. मात्र शिवशाही आणि आजच्या लोकशाहीमधील तुम्हाला फरक जाणून घ्यायचाच असेल तर त्यासाठी मी एक छोटंसं उदाहरण देतो. ते म्हणजे नागपूरला एक गुंड होता, त्याचे नाव होते akku yadav. हा लिंग पिसाट महिलांवरती, मुलींवरती अत्याचार करत असे. पोलीस त्याला अटक करीत, मात्र काही दिवसांनी तो जामिनावर बाहेर येई. बाहेर आला की तो पुन्हा महिलांवरती बलात्कार करीत असे. त्यानंतर पुन्हा पोलीस त्याला अटक करीत. मात्र मिळमिळीत कायद्याच्या कचाट्यातून तो परत बाहेर येत असे आणि परत बलात्कार, खून, खंडणी हे सुरू करायचा. कारण त्याला माहिती होतं भारतीय कायदा किंवा न्यायव्यवस्था तितकी कठोर नाही किंवा निर्णय घेण्यात किंवा शिक्षा करण्यात खूप धीमी आहे आणि त्यातही जामीन, बडे वशिले तसेच भ्रष्टाचार वगैरेमुळे कायदा खूप दुबळा आहे. तो आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की अक्कू यादवने चाळीसच्या वर महिलांवरती बलात्कार केले होते. मुली किंवा महिला वर्ग घराबाहेर पडायलाही घाबरत असत. शेवटी एके दिवशी त्याला नेहमीप्रमाणे एका गुन्ह्याखाली अटक करून न्यायालयात आणण्यात आलं आणि त्याची बातमी महिलांना मिळाली. त्यावेळी शेकडो महिला न्यायालयात जमल्या आणि त्या नराधमाला त्यांनी तुकडे तुकडे करून ठार मारले. आणि त्यावेळी मात्र आपली पोलीस यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा जागी झाली आणि त्या महिलांना अटक करण्यात आली. कारण काय, तर कायदा हातात घेऊ नका हा मोलाचा सल्ला उलट त्या महिलांनाच देण्यात आला. आता मला सांगा, स्वराज्यात ranjacha पाटलाने जेव्हा एका महिलेवरती बलात्कार केला आणि ती बातमी जेव्हा चौदा वर्षाच्या शिवरायांना समजली तेव्हा त्यांनी त्या नराधम रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडून chauranga करण्याचा आदेश दिला. त्यावेळेला शिवराय फक्त चौदा वर्षाचे होते आणि समोरील ranjacha patil हा आदिलशहाच्या मर्जीतील खास व्यक्ती होता. तरीही कसलीही तमा न बाळगता राजांनी कठोर न्याय करून सर्व मुलखातील स्त्रियांना निर्भयता प्रदान केली. तसेच बलात्काराचे कृत्य केलेल्या रंगो त्रिमल वाकडा या संरक्षण देणाऱ्या चंद्रराव मोरेंवरही शिवरायांनी हल्ला केला आणि त्याला धडा शिकवला.
तर आजचे जे डॉन भाई असंख्य गुन्हे करून मोकाट फिरत असतात, फ्लेक्स लावतात, निवडणुकीला उभे राहून लोकांच्या मानेवर बसतात, अशांचा स्वराज्यात कुठलाही मुलाहिजा न करता कडेलोट केला जाईल. स्वराज्यात लोक सुखी आणि सुरक्षित होते. आता यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की swarajya आणि आत्ताचं संविधान यांची तुलना तर होऊ शकत नाही. मात्र याचा अर्थ हे नाही की संविधान चुकीचं अथवा वाईट आहे. तर आजचं संविधानही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं खूप सुंदर आणि लोकउपयोगी आहे, लोककल्याणकारी आहे. मात्र मुद्दा हा आहे की त्याची अंमलबजावणी करणारे लोक किंवा सरकार कसं आहे, की किती लोककल्याणकारी आहे. माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच माहितीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.